नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. फार दिवसानंतर आलो आहे आणि आपल्यासोबत कुठली गाडी?
तळेगाव वणी.
वणी तळेगावचे पाहुणे आहेत. अं, आर्यमान पूर्ण माल होता आणि पाचशे रुपये दिलाय.
हा,
आर्यमानला उठावे, बाकीच्या माला तीनशे साडेतीनशे रुपये आहे. आर आणि तेवीस तारखेपर्यंत, तेवीस तारखेनंतर बँगलोरला खूप पाऊस सांगितलाय. त्या काळात आपल्याकडे उघडं असेल तर मार्केट वाढेल आणि जर दोन्हीकडे जर पाऊस सारखा असला तर मग जे आहे ती बाजार चालेल, असं एक अंदाज आहे. तुमच्या कशी परिस्थिती, माल चालू होणार किंवा?
नाही, आमच्याकडे परत एक म्हणजे मालच नाही अजून, पण मग आताशी लागण होऊन राहिले.
हं.
आम्हीच लावलाय, कुणी काय माहिती, पाणी लावला तसा पाणीचे दोन महिन्यापासून.
हा, बरोबर आहे, बरोबर.
काय करणार?
हा, पण परिस्थिती बरी, पाचशे रुपये काय वाईट नाही आहे.
हा,
बरोबर आहे का नाही? हम्म. म्हणजे आर्ट आर्यमानला मागणी आहे प्रत्येक ठिकाणी.
नाही, अरे मानाचे ना आपला पुरा.
हा, प्रत्येक ठिकाणी आर्यमान विका, अं, चांगलं मन लावून. बाकीच्या व्हरायटीला डाऊन आहे मार्केट. आणि बँगलोरची परिस्थिती हवामान अंदाजानुसार तेवीस तारखेनंतर खूप पाऊस आहे आणि त्यांचं जर तिकडे नुकसान झालं ना, आपल्याकडे जर अशी उघाड मिळाली तर बाजार वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद. नाव सांगा.
बाकीराव पुंडलिक सरोदे, तळेगाव वणी.
माऊली, का काय परिस्थिती होती आज?
हा माल दिला दोनशे रुपये.
हा दिला दोनशे ना?
हा, एक नंबर साडेचारशे रुपये.
एक नंबर काय दिला? कोणती?
अरे मग हा, नवीन म्हणजे थोडा मिडियमच होता बुवा.
नवीन माल?
अरे मग
ओके. कळवण करणार तुम्ही?
हा, कळवणकर.
आत- आता लागवड कशी काय तुमच्या काय?
आता लागवड म्हणजे सर्व संपलं आमच्याकडे, आता काही राहिलं नाही.
तांबाटे संपले का सगळंच संपलं?
सगळं टमाट्या बिमाट्या आता बघ असा थोडाफार माल यायला लागला.
असं असं म्हणजे आता हळूहळू आवक कमी होईल.
हा, होईल होईल.
ओके,
अजून आठ दिवसांनी बाजार वाढतील.
ठीक आहे, धन्यवाद.
आ- आठ दिवसांनी बाजार वाढतील अजून आठशे नऊशे हजार.
नक्की का?
हो.
तुमचा नंबर द्या, म्हणजे लोक तुम्हाला फोन करतील वाढली का नाही.
आई आई, आता मोबाईलवर पाहतील ना लोक.
ठीक आहे, धन्यवाद. माऊली, काय झाला काय गाडीचं व्यवहार? काय भाव दिले? बासष्ट बेचाळीस. आर्यमान सोडून बाकीच्या व्हरायटीची हीच अं, तीनशे साडेतीनशे आणि आर्यमानला चांगले उठावे. कुठली गाडी? चापडगाव का रे? जोरवड चापडगाव. ठीक आहे, धन्यवाद.
हे यांना एक नंबरचा भाव सांग ना, व्हिडिओ काढून राहिले तुमचीवाले.
काय एक नंबर काय दिलाय?
एक नंबर काय भाव गेला?
नाही, त्यांना पाहिलाच ना, त्यांचा जुना आहे. जुना काय भाव गेला आपला? ओके, कोणता व्हरायटी? ठीक आहे, बरोबर. काय परिस्थिती?
काय नाही, आज साडेपाचशे पर्यंत आहे.
हा,
चांगले माल, हलके माल तीनशे साडेतीनशे.
कालच्या वेळेस आज बरं आहे का जरा?
नाही, आज चांगलं आहे, वाऱ्यापेक्षा नाही चांगलं म्हणायचं.
म्हणजे माल कमी आले होते म्हणून का उठाव वाढलाय?
नाही, मालच कमी आहे आणि चांगले माल अजून अजून दोन चार दिवस अजून कमी येतील.
तुम्ही काय भाव विकली का बासष्ट बेचाळीस? बरं का हो?
म्हणजे नाही नाही, पण बाहेर उठा वाढला आज का माल कमी आले?
नाही नाही, मालच कमी मालच कमी आले, मालच कमी आले.
कमी आले. बरं बरं बरं, ओके. हे कुंडानेकर कळवण. लागवडी चालू आहे का नाही आता?
नाही नाही, आमच्याकडे नाही.
तुमच्या संपल्या संपल्यासारख्या आहे. काय भाव जाते हो साऊ?
पहिल्यांदाच आलो, त्याला त्याच घ्या.
हो महाराज, काय भाव जाते साऊ?
शाहूची आज आहे ना साडेचारशे चारशे.
ओके.
माल पाहुणे.
हा, आज आर्यमान बरं आहे पाचशेपर्यंत ना?
पाचशे साडे नाही, मालही ब- सातशे आठशे फुटाचा आहे ना.
साऊला डाऊन आहे का आर्यमानपेक्षा? हा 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 हा, ओके. कुठले येतात?
पिंपळगाव.
खांब.
बसवंत.
बसवंतून आले. तुमच्या गावचं मार्केट आणि तुम्ही एवढं लांब आले. मागा साऊ.
नवीन म्हणलं, फोटो पाहिले का तुम्ही?